माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नुलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, शनिजागर, हनुमंताचे गाणे. ढोल हरी रामाचा वाजतो, ढोल हरी रामाचा वाजतो, रामनवमीचा सण कसा गाजतो, रामनवमीचा सण कसा गाजतो. ढोल हरी रामाचा वाजतो, ढोल हरी रामाचा वाजतो, रामनवमीचा सण कसा गाजतो. हाती घेऊनी टाळवीणा, हाती घेऊनी टाळवीणा, मारुती माझा कसा नाचतो, मारुती माझा कसा नाचतो. ढोल हरी रामाचा रामाचा वाजतो, ढोल हरी रामाचा रामाचा वाजतो. रामनवमीचा सण कसा गाजतो, रामनवमीचा सण कसा गाजतो. हनुमंत गेले गेले लंकेला, हनुमंत गेले गेले लंकेला, सीतेला संदेश त्याने दिला, सीतेला संदेश त्याने दिला. रामनामाचा गजरेने, रामनामाच्या गजरेने, रावण थर थर थरथर कापला, रावण थरथर थरथर कापला. पायात घुंगरू कसा नाचतो, पायात घुंगरू कसा नाचतो. ढोल हरीचा रामाचा वाजतो, ढोल हरी रामाचा रामाचा वाजतो. रामनवमीचा सण कसा गाजतो, रामनवमीचा सण कसा गाजतो. ढोल हरी रामाचा कसा वाजतो. जाऊनी पाहे अयोध्येला, जाऊनी पाहे अयोध्येला, सभा भक्तांची भरली, सभा भक्तांची भरली. साधू संत झोल झाले गोळा, साधू संत सारे झाले गोळा. पाहून रामनामाची कीर्ती, पाहून रामनामाची कीर्ती. पायात घुंगरू कसा नाचतो, पायात घुंगरू कसा नाचतो. ढोल हरी रामाचा कसा वाजतो, ढोल हरी रामाचा कसा वाजतो. रामनवमीचा सण कसा गाजतो, रामनवमीचा सण कसा गाजतो. ढोल हरी रामाचा कसा वाजतो. रंग रांगोळ्या घालूनी, रंग रांगोळ्या घालूनी, पाहून भक्तांची भक्तांची गर्दी, पाहून भक्तांची भक्तांची गर्दी. नाचे रामाच्या रामाच्या नाचात, नाचे रामाच्या रामाच्या नादात, हाती घेऊनी टाळवीणा, हाती घेऊनी टाळवीणा, मारुती माझा कसा नाचतो, मारुती माझा कसा नाचतो. ढोल हरीचा रामाचा वाजतो, ढोल हरी रामाचा रामाचा वाजतो. रामनवमीचा सण कसा गाजतो, रामनवमीचा सण कसा वाजतो. हाती घेऊन टाळ विणा मारुती कसा नाचतो, हाती घेऊन टाळ विणा मारुती कसा नाचतो. हनुमान महाराज की जय. श्री नमस्तुभ्यम.